तुला पाहते रे तुला पाहते, जरी आंधळी मी तुला पाहते, तुझी मूर्ती माझ्या उरी राहते. या गीताची अत्यंत तरल अशा शब्दांत गीतरचना केलेली आढळते. प्रेमिकेचे आपल्या प्रियकराप्रतीची ओढ आणि भावना अलगद व सहज व्यक्त होतात आणि आपसूक मन हेलकावे घेतं आणि विचाराधीन होतं. खरंच असाच एखादा प्रियकर व प्रेमिका आपल्याकडे असते तर? सिर्फ तुम नावाचा आगळा वेगळा चित्रपट नव्वदमध्ये येऊन धडकला व प्रेमाची नवी ज्वाला जगासमोर पेटवली गेली. चौदा फेब्रुवारी म्हणजे व्हॅलेंटाईन डे, प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. मग प्रश्न निर्माण होतो, खरंच आजचं प्रेम प्रेम भावना उखडून फेकून नवीन चित्र निर्माण करत आहे काय? Internet माध्यमांवरती निब्बा निब्बीचं वादळ गेली काही वर्ष धुडगूस घालत आहे. ही माझी आयटम, हे माझं सामान या अशा शब्दरचना केल्या जातात. काल परवाचाच अनुभव, दोन मुलांचा संवाद ऐकला आणि मन सुन्न झालं. मला नवीन सामान हवी आहे, तुझ्या कोणी ओळखीचं असेल तर कळव. लिखे जो खत तुझे म्हणत आपल्या प्रेमाला आठवत आसवांची टिपं गाळत एक संदेश लिहिला जायचा. काय लिहून काय नको असं व्हायचं. मुक्या पत्राला वाचा फुटायची आणि मन गहिवरून यायचं. घळघळ अश्रुधारा वाहायच्या. आज क्वचितच असं होत असावं. चोरून घेतलेली ती गळाभेट, तो स्पर्श, त्यामध्ये पण एक पावित्र्य जपलं जायचं. आज खरंच असं होत आहे का? हातातील रुमाल बदलावा तसं नातं बदललं जातं. यातून निर्माण होतो संताप, कोडगेपणा, एकटेपणा. लिव्हिंग रिलेशनशिपच्या नावावरती एका व्यक्तीकडून अनेकांना ऑफर्स मिळतात व याच कारणामुळे प्रेमाची गळाचिपी होते. उरण हत्या प्रकरण सारख्या विविध हत्या होतात आणि या सर्व गोष्टींपासून जर एखादं खरं प्रेम बहरलंच तर ऑनर किलिंग सारख्या केसेसने संपवलं जातं. डे सेलिब्रेट करायचे म्हणून कोणाला तरी गुलाब देण्यात काय अर्थ आहे? एकदा समोरच्याच्या मनातला आवाज ऐकून बघा. निश्चितच बाह्य सौंदर्याच्या आकर्षणापेक्षा प्रेम हे मोठे व पवित्र वाटेल. धन्यवाद मित्रांनो. जर हा लेख आवडला असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.